लैंगिक संबंधांचे दुसऱ्यांचे व्हिडिओ बघून आपल्याला कसा काय आनंद मिळू शकतो? ट्रिपल पेनिट्रेशनमध्ये एकाच स्त्रीबरोबर तीन पुरुष एकाच वेळेला संभोग करतात, जे अत्यंत अननॅचरल आहे. पोर्नचं व्यसन लागलेली माणसं वारंवार हस्तमैथून करतात. जसं सिगरेट आणि दारू पिणारी माणसंसुद्धा म्हणतात की आम्ही एक टाइमपास म्हणून पितो, विरंगुळा म्हणून ओढतो, तर तसं नसतं. ते कळत नकळतपणे ते व्यसन लागत जातं.
All
नमस्कार, मी विवेक काशीकर. गेले पस्तीस वर्षाहून अधिक काळ मी सामाजिक परिवर्तनाच्या चळवळीत काम करत आहे. लैंगिकता शिक्षण हा माझ्या अभ्यासाचा एक विषय राहिलेला आहे. या विषयावरती गेल्या काही वर्षात मी विविध शाळा कॉलेजेसमध्ये पाचशेहून अधिक व्याख्यानं दिली. या व्याख्यानांच्या अनुषंगाने जे काही अनुभव मला आले त्यातला हा एक विषय pornography या संदर्भात लोकांशी संवाद साधावा यासाठी हा व्हिडिओ आम्ही बनवलेला आहे. या संदर्भातले जे पोर्नोग्राफीबद्दलचे गैरसमज आहेत ते दूर व्हावेत हा याच्या मागचा उद्देश आहे. लहानपणी शाळेत असताना आम्हाला निबंध लिहिण्यासाठी एक विषय हमखास दिला जायचा, तो म्हणजे विज्ञान शाप की वरदान. मग विज्ञान हे समाजासाठी किंवा जगासाठी वरदानच कसं आहे हे लिहितानाच विज्ञानाचा गैरवापर केल्यामुळे ते मानवजातीला शाप कसं ठरू शकतं हेही आम्ही सविस्तर लिहायचो. परंतु आता जर पोर्नोग्राफीच्या संदर्भात कोणी विचारलं की pornography शाप की वरदान, तर त्याला निश्चितपणे उत्तर आहे की pornography हा निश्चितपणे मानवजातीला एक शाप आहे, किंबहुना ती एक विकृती आहे असंच म्हणावं लागेल. आणि ती कशी ते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेणार आहोत. pornography या शब्दाची जर व्याख्या करायची झाली तर ती अशी करता येईल: लैंगिक भावना उत्तेजित करण्याच्या एकमेव उद्देशाने केलेले लैंगिक संबंधांचे तपशीलवार, भडक आणि विकृत चित्रण, ही त्याची योग्य अशी परखड व्याख्या आहे. कारण वास्तविक एक स्त्री आणि एक पुरुष यांच्यामधील लैंगिक संबंध ही खरं तर पूर्णपणे त्यांच्या दोन दोघांच्या जीवनातली एक खाजगी बाब आहे, जी एकांतातपणे केली जाते, केली जाणं अभिप्रेत आहे. अशा संबंधांचं चित्रीकरण करणं, व्हिडिओ बनवणं आणि ते जगभर प्रसारित करणं, व्हायरल करणं आणि ते जगभरातल्या लोकांनी ते चवीने बघणं ही निश्चितपणे एक विकृतीच आहे असं म्हणायला लागेल. परंतु कदाचित आपल्याला ऐकून आश्चर्य वाटेल की हा पोर्नोग्राफीचा जो बिझनेस आहे, व्यवसाय आहे, तो जगभरामध्ये अब्जावधी डॉलर्सची उलाढाल यामध्ये होते. यावरून ह्या किती जगभर पसरलेला आहे आपल्या लक्षात येईल.
लैंगिक संबंध ही स्त्री पुरुषांनी स्वस्पर्शाने एकांतात अनुभव अनुभवण्याची एक अनुभूती आहे. त्यातून मिळणारा आनंद किंवा मानसिक समाधान हे स्वतः अनुभवल्यानेच मिळू शकतं. याचं एक उदाहरण छोटंसं मी आपल्याला देतो की समजा तुम्हाला खूप तहान लागलेली आहे, घशाला अगदी कोरड पडलेली आहे आणि अशावेळी तुम्हाला प्रत्यक्ष पाणी न देता एखादा माणूस पाणी पित असल्याचा एखादा व्हिडिओ तुम्हाला दाखवला तर त्याच्यामुळे तुमची तहान भागेल का? किंवा तुम्हाला खूप भूक लागलेली आहे आणि एखादा चमचमीत पदार्थ खावासा वाटत आहे, अशा वेळेला तुम्हाला तो प्रत्यक्ष पदार्थ न देता एखादा माणूस तो पदार्थ खात असल्याचा व्हिडिओ तुम्हाला दाखवला तर त्यामुळे तुमची भूक भागेल का किंवा तुम्हाला ते जे तो आनंद मिळेल का? तर याचं उत्तर उत्तर अर्थात नक्कीच नाही असं आहे. मग अशा बाबतीमध्ये सुद्धा लैंगिक संबंधांचे दुसऱ्यांचे व्हिडिओ बघून आपल्याला कसा काय आनंद मिळू शकतो? त्यामुळे हा निश्चितपणे एक विचार करण्याचा मुद्दा आहे. ही एक निश्चितपणे विकृती आहे असं आपल्याला म्हणता येईल. मग अशा तऱ्हेचे व्हिडिओ पाहिल्यानंतर लैंगिक भावना चाळवलेला जो माणूस असतो त्याची वासना शमवण्यासाठी तो वेगवेगळ्या मार्गांचा अवलंब करतो. सुरुवातीला काहीदा हस्तमैथून करून ही भावना तात्पुरती शांत केली जाते, परंतु हे म्हणजे दुधाची तहान ताकावर भागवण्यासारखा प्रकार आहे. प्रत्यक्ष सुख मिळवण्यासाठी मग तो पुरुष एखाद्या मुलीला गाठतो, एखाद्या स्त्रीला गाठतो, तिची अशी ओळख करतो, मैत्री वाढवतो, तिला आपलंसं करतो, तिचा विश्वास संपादन करतो आणि मग तिची फसवणूक करून तिचा उपभोग घेतो. हे प्रकारही समाजात आपल्याला घडताना दिसतात. काही जण आपली ही लैंगिक वासना शमवण्यासाठी सरळपणे, ज्याला रेड लाईट एरिया म्हणतात, म्हणजे वेश्यावस्ती, अशा ठिकाणी जाऊन आपली वासना शमवतात शमवताना दिसतात. आणि एखाद्या माणसाचा जर तोल गेला, मानसिक तोल गेला किंवा त्याला अगदीच त्याच्या भावना कंट्रोल करता नाही आल्या तर त्याच्या हातून बलात्कारासारखी दुर्दैवी घटनासुद्धा समाजामध्ये घडू शकते. त्याच्यानंतर एखादा लग्न झालेला पुरुष असेल तर त्यांनी त्याला जर हे pornography पाहण्याचं व्यसन लागलं तर लग्नानंतरची एक दहा पंधरा वर्ष वीस वर्षाचं जे वैवाहिक जीवन आहे, ज्याच्यामध्ये लैंगिक संबंध पती पत्नीने एन्जॉय करायचे असतात, तर त्यामध्ये फार प्रॉब्लेम्स त्याच्यामध्ये निर्माण होतात. आणि ह्या पोर्नोग्राफीतून जे ज्या गोष्टी दाखवल्या जातात त्या त्या गोष्टी त्यांनी फॉलो करायचा जर प्रयत्न केला, आपल्या पत्नीला तसा आग्रह केला, म्हणजे उदाहरणार्थ ओरल सेक्स किंवा ॲनल सेक्स यासारखे प्रकार जर आपल्या पत्नीला करायला भाग पडलं तर त्याच्यामध्ये दोघांमध्ये भांडण होण्याची शक्यताच जास्ती आहे आणि त्याच्यातनं प्रकरण कधीकधी घटस्फोट घेण्यापर्यंतसुद्धा जाऊ शकतं. हे माझ्या माहितीतल्या एक दोन केसेस आहेत त्यावरनं मी हे सांगू शकतो. आता आपण पोर्न फिल्म्सच्या स्वरूपाचं थोडं विश्लेषण करूया. या विषयाचे जे अभ्यासक आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार एकूण पोर्न फिल्म्सपैकी जेमतेम दहा टक्के क्लिप्स ह्या सरळपणे लैंगिक संबंधांच्या, म्हणजे एक पुरुष आणि एक स्त्री यांच्यातल्या लैंगिक संबंधांच्या दाखवलेल्या असतात, जे निसर्गाला अभिप्रेत आहे. आणि नव्वद टक्के फिल्म्स ह्या वेगळे वेगळे प्रकार, म्हणजे याच्यामध्ये डबल पेनिट्रेशन, ट्रिपल पेनिट्रेशन, बलात्कार, मुखमैथून म्हणजे ज्याला ओरल सेक्स म्हणतो किंवा गुदमैथून म्हणजे ज्याला ॲनल सेक्स म्हणतो, आणि गटसंभोग म्हणजे ग्रुपने एकाच वेळेला अनेक जणांनी अशा कृती करणं आणि ते सगळं व्हिडिओ करून त्याचे ते दाखवणं, यासारखे प्रकार केलेले दिसतात. डबल पेनिट्रेशन म्हणजे ज्याच्यामध्ये एका स्त्रीबरोबर दोन पुरुष एकाच वेळेला संभोग करतात. ट्रिपल पेनिट्रेशनमध्ये एकाच स्त्रीबरोबर तीन पुरुष एकाच वेळेला संभोग करतात, जे अत्यंत अननॅचरल आहे आणि निश्चितपणे एक विकृती आहे असं आपल्याला म्हणता येईल. मी याच्यामध्ये त्या स्त्रीचं एक माणूस म्हणून जी किंमत आहे, व्हॅल्यू आहे, ती पार रसातळाला नेली जाते. म्हणजे पूर्णपणे तिचं शरीर एक उपभोगाची वस्तू या अर्थाने ते गृहीत धरलं जातं आणि हे खरंच समाजाच्या आपल्या स्वास्थ्याच्या दृष्टीने अत्यंत वाईट गोष्ट आहे असं मला वाटतं. दुसरं असं की एकूणच जगामध्ये पूर्वापार जवळच्या म्हणजे रक्ताच्या नात्यांमधले लैंगिक संबंध हे निषिद्ध मानले गेलेले आहेत. म्हणजे उदाहरणार्थ आई आणि मुलगा किंवा वडील आणि मुलगी किंवा बहीण आणि भाऊ यांच्यामध्ये कुठेही लैंगिक संबंध होत नाहीत किंवा ते केले जाऊ नयेत असंच एक मत जगभरामध्ये आहे. असं असताना देखील हे व्हिडिओ बनवणारी मंडळी एक काहीतरी नाविन्यपूर्ण दाखवण्याच्या हेतूने वेगवेगळ्या काहीतरी प्रकार दाखवण्यासाठी अशा तऱ्हेचे व्हिडिओ बनवतात, ज्याच्यामध्ये एखादी आई आणि मुलगा किंवा वडील आणि मुलगी एकमेकाशी लैंगिक संबंध ठेवत आहेत अशा तऱ्हेचं एक कथा रचून त्याचे व्हिडिओ बनवून ते प्रसारित केले जातात. त्याही पुढे जाऊन अतिशय अनैसर्गिक असे म्हणजे माणूस आणि घोडा किंवा माणूस आणि कुत्रा यांच्यातले लैंगिक संबंधसुद्धा काही वेळेला दाखवले जातात. आणि त्याच्याहून किळसवाणा किंवा संतापजनक प्रकार म्हणजे ज्याला child pornography म्हणतात तो आहे, ज्याच्यामध्ये एखादा मोठा पुरुष एखाद्या लहान मुलाबरोबर किंवा मुलीबरोबर लैंगिक चाळे करताना दाखवला जातो किंवा संभोग करताना दाखवला जातो. ही खरंच किळसवाणी आणि अतिशय घृणास्पद आणि अतिशय विकृत अशी गोष्ट आहे. हे व्यसन कसं लागतं हे जर समजावून घ्यायचं असेल तर याच मी विचारवेधच्या माध्यमातून जो व्हिडिओ आम्ही बनवलेला आहे तर ह्या विचारवेधने पूर्वी आभास केसकर या तरुणाचा एक व्हिडिओ काही वर्षापूर्वी बनवला होता आणि त्या मुलाने त्याला हे व्यसन कसं लागलं, त्याचे दुष्परिणाम त्याला काय जाणवायला लागले ते त्याच्यामध्ये सविस्तर त्यांनी कथन केलं होतं. तर तो व्हिडिओसुद्धा आपल्याला यूट्यूबवरती मिळू शकेल, तो पाहून आपल्याला त्याच्याबद्दल थोडी कल्पना येईल. तर त्या व्यतिरिक्त या संदर्भातले जे काही दुष्परिणाम आहेत ते मी आपल्याला सांगू इच्छितो. आता आपण पोर्न व्यसनाची लक्षणं आणि दुष्परिणाम याच्याबद्दल थोडं जाणून घेऊया.
सर्वसाधारणपणे पोर्न पाहणाऱ्या व्यक्तीला समाजात मिसळण्याची भीती आणि लाज वाटते. एकूणच वावरताना त्याला सतत एक प्रकारची मरगळ जाणवत राहते, एक अस्वस्थ वाटत राहतं आणि काही करावंसं वाटत नाही, तसा उत्साह राहत नाही. सतत जाणवणाऱ्या अस्वस्थपणामुळे मन एकाग्र होत नाही, हाही एक प्रॉब्लेम त्याच्यामध्ये जाणवतो. सतत पोर्न बघणाऱ्या ज्या व्यक्ती असतात ते खाणंपिणं सोडून तासनतास pornography पाहत बसतात. त्यामुळे त्यांचं खाण्यापिण्यावरचं लक्ष उडतं आणि आरोग्यावरती साहजिकच त्यांच्या विपरीत परिणाम होतो. त्याच्यानंतर पोर्नोग्राफीमध्ये जे वेगवेगळे किळसवाणे प्रकार दाखवले जातात ते पाहून अशा तऱ्हेचेच नवनवीन प्रयोग, वेगवेगळे प्रयोग त्यांना आपल्या आयुष्यामध्ये करावेसे वाटतात. एस्पेशली म्हणजे ओरल सेक्स, ॲनल सेक्स किंवा समलिंगी संभोग, बालसंभोग म्हणजे child pornography ज्याला म्हणतो किंवा लहान मुलांशी सेक्स करणं, अशा तऱ्हेचे प्रकार काही लोकांना मग करावेसे वाटतात. हा एक त्याचा दुष्परिणाम आहे. त्याच्यानंतर pornography पाहणाऱ्या अनेकांच्या मनामध्ये अपराधीपणाची भावना निर्माण होते. ते त्यातून बाहेर पडायचा प्रयत्न करतात, पण ते न जमलं तर काही जण त्यातले व्यसनांच्या आहारी जातात. म्हणजे दारू पिणं, सिगरेट ओढणं, गुटखा खाणं किंवा ड्रग्स घेणं यासारख्या व्यसनांच्या ते आहारी जाऊ शकतात. आणि त्याच्यानंतर काहीदा ते इतकं टोकाला जातं की काही वेळेला आत्महत्येसारखं टोकाचं पाऊलही उचललं जातं. पोर्नोग्राफीमुळे स्वैराचाराला उत्तेजना मिळते. त्यामुळे अकाली गर्भधारणा, गर्भपात, एड्स, गुप्तरोग आणि घटस्फोट यासारख्या घटनांमध्ये सुद्धा वाढ होता होताना आपल्याला दिसते. पोर्नचं व्यसन लागलेली माणसं वारंवार हस्तमैथून करतात, परंतु त्याच्यातून मिळणारं समाधान हे नंतर नंतर कमी होत जातं आणि त्यांना कुठेतरी प्रत्यक्ष संबंधांचा मिळण्यासाठी ते वेगवेगळ्या प्रकारांचा काहीतरी एक शोध घेण्याचा त्याच्यामध्ये प्रयत्न करतात. पोर्न पाहण्याच्या व्यसनाचा आणखी एक परिणाम जो जाणवलेला आहे ते म्हणजे वैवाहिक जीवनामध्ये जोडीदाराबरोबर संभोग करता न येणे ही सुद्धा एक समस्या त्यातून जाणवलेली आहे, किंवा ती तो करावासा न वाटणे. म्हणजे पोर्न पाहून प्रत्यक्ष जोडीदाराबरोबर संभोग करण्याच्या ऐवजी हस्तमैथून करून स्वतःची वासना शांत करणे यालाच अनेक जण प्राधान्य देतात. म्हणजे ही सुद्धा एक वि प्रकारची विकृतीच आपल्याला म्हणायला लागेल. त्यामुळे ह्या मानसिकतेमुळे अनेक पुरुषांना लिंगामध्ये ताठरता येत नाही आणि आलीच तरी संभोग करायला जमत नाही, अशी अनेकांचे प्रॉब्लेम्स असतात. हे सुद्धा या ठिकाणी लक्षात घेणं आवश्यक आहे. आता आपण पोर्नोग्राफीबद्दलचे जे काही गैरसमज आहेत त्याच्याबद्दल थोडंसं समजावून घेऊया. एक असा पोर्नोग्राफीबद्दल समज आहे की pornography बघणं हा केवळ एक टाइमपास आहे किंवा विरंगुळा आहे. तर वस्तुतः तसं नाही आहे. टाइमपाससाठी आपल्या आयुष्यात अनेक विषय असतात. म्हणजे आपण मित्रांबरोबर फिरायला जातो, हॉटेलात जातो, पिकनिकला जातो, आपल्या आवडीचे खेळ खेळतो, इतरही काही ॲक्टिव्हिटीज करतो. हा एक चांगला टाईमपास असतो किंवा विरंगुळा असतो की ज्याच्यातनं आपल्याला सकारात्मक ऊर्जा मिळते. तशा तऱ्हेची ऊर्जा pornography बघण्यातनं मिळत नाही. किंबहुना कळत नकळतपणे माणूस त्या पोर्नोग्राफीच्या गर्तेमध्ये अधिकाधिक गुंतत जातो. याचं उत्तम उदाहरण मगाशी मी म्हटल्याप्रमाणे आभास केसकर नावाचा जो तरुण, ज्याचा मी मगाशी उल्लेख केला, त्याचा व्हिडिओ पहा की तो कसा त्याच्यामध्ये गुंतत गेला आणि अधिकाधिक तो त्याच्यामध्ये त्याला व्यसन लागत गेलं, हे तुम्ही त्याच्यामध्ये आवर्जून पाहण्यासारखं आहे. त्यामुळे कुठल्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईट असतो. जसं सिगरेट आणि दारू पिणारी माणसंसुद्धा म्हणतात की आम्ही एक टाइमपास म्हणून पितो, विरंगुळा म्हणून ओढतो, तर तसं नसतं. ते कळत नकळतपणे ते व्यसन लागत जातं. या संदर्भात दुसरा एक गैरसमज असा आहे की अनेकांना असं वाटतं की pornography पाहिल्यामुळे माणसाच्या लैंगिक भावनांचा निचरा होतो. म्हणजे अनेक पुरोगामी लोकांनासुद्धा असं वाटतं की ही pornography ही आवश्यक आहे, त्याच्यामुळे हे एक लैंगिक भावनांना एक मिळणारं आउटलेट आहे आणि त्यामुळे बलात्कारासारख्या घटना आटोक्यात राहायला त्याचा मदत होते. तर ही फार मोठी अंधश्रद्धा आहे असं म्हणता येईल. असं काही pornography पाहिल्यामुळे लैंगिक भावनांचा निचरा होत नाही, कारण कुठल्याही माणूस उत्तेजित झाल्यानंतर त्याची भावना तेव्हा शांत होते जेव्हा त्याचं वीर्यस्खलन होतं आणि वीर्यस्खलन हे एकतर हस्तमैथुनातून होऊ शकतं किंवा प्रत्यक्ष लैंगिक संबंधातून. तर त्यामुळे असा पाहिल्यामुळे त्याचा निचरा होतो हे म्हणणं चुकीचं आहे. त्यामुळे असं काही आउटलेट त्याला मिळत नाही. त्याच्यानंतर अजून एक मुद्दा या संदर्भात म्हणजे गैरसमजाचा जो आहे, ते अनेकांना असं वाटतं की स्त्रियांना ओरल सेक्स म्हणजे मुखमैथून आणि ॲनल सेक्स म्हणजे गुदमैथून यासारखे प्रकार आवडतात किंवा त्या त्या त्यात आनंदाने सहभागी होतात, असा एक समज मोठ्या प्रमाणामध्ये आढळतो. तर हा सुद्धा एक गैरसमज आहे. डॉक्टर विठ्ठल प्रभू या नावाचे एक आंतरराष्ट्रीय कीर्तीचे सेक्सॉलॉजिस्ट होऊन गेले की ज्यांनी जगामध्ये ह्या विषयावरती अनेक व्याख्यानं दिली. त्यांचा बराच मोठा अभ्यास होता आणि त्यांची अनेक पुस्तकं पण प्रकाशित झालेली आहेत. तर त्यांच्या म्हणण्यानुसार नव्याण्णव टक्के स्त्रियांना ओरल सेक्स आणि ॲनल सेक्ससारखे प्रकार करायला आवडत नाहीत. काही स्त्रिया ह्या पुरुषांच्या म्हणण्याखातर किंवा त्याच्या आग्रहाखातर असे प्रकार तयार करायला तयार होतात, परंतु बहुतांशी स्त्रियांना हे प्रकार करायला आवडत नाहीत आणि अनेकदा त्यांना जबरदस्तीने हे प्रकार करायला लावले जातात आणि ह्याच्यातनंच नवरा बायकोमध्ये भांडणं होतात आणि ह्या भांडणाचं पर्यवसन कधीकधी घटस्फोटासारख्या टोकाचं पाऊल उचलण्यामध्ये पर्यंत जाऊ शकतं. अशा काही केसेस माझ्याही माहितीमध्ये झालेल्या आहेत. आणि साहजिकच ह्या ओरल सेक्ससारखा जो प्रकार जो ह्या पोर्नोग्राफीमध्ये दाखवला जातो. याचा पद्धतशीर फायदा कंडोम बनवणाऱ्या कंपन्या उचलतात की आज आपण बघतो बाजारामध्ये strawberry flavour condom, chocolate flavour condom यासारखे कंडोम बाजारात येतात, जे ह्या अशा ग प्रकाराला प्रोत्साहन देतात किंवा एन्करेज करतात. तर त्याचाही आपण विचार करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं. आणखी एक पुढचा आपण गैरसमज याच्यामध्ये पाहूया. पोर्नोग्राफीत दाखवलेल्या पुरुषांप्रमाणेच आपलंही लिंग लांब किंवा मोठं असावं असा एक फार मोठा गैरसमज अनेक तरुण मुलांमध्ये आढळतो. म्हणजे एस्पेशली माझी जी गेल्या काही वर्षात व्याख्यानं झाली कॉलेजेसमध्ये, त्यावेळेला त्यांच्याही बरोबर माझी इंटरॅक्शन व्हायची, प्रश्नोत्तरं व्हायची, त्यावेळेला हा प्रश्न अनेकांकडनं यायचा आणि अशा वेगवेगळ्या प्रश्नातनंच मी ही पुस्तिका या विषयावरची एक तयार केली, पोर्नोग्राफी एक विकृती ही. तर हा सुद्धा एक मोठा गैरसमज आहे. तर असं काही त्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पुरुषाचं जसं लिंग लांब असतं, मोठं असतं, तर त्याप्रमाणे आपलं असायला पाहिजे हा एक मोठा भ्रम आहे. असा काही आनंद त्याच्यातनं मिळतो अशातला भाग नाही. तर हा विषय आपल्याला नीट समजला, आपल्या जोडीदाराला कसं उत्तेजित करायचं आणि त्याला कसा आनंद मिळेल हे सगळं जर नीट समजून घेतलं तर असं काही लिंग लांब किंवा मोठं असण्याची गरज नाही आहे. त्याच्यानंतर आणखी एक असाच एक गैरसमज आहे की पोर्न फिल्ममध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्यालासुद्धा एक पंधरा वीस मिनटं, अर्धा तास, पाऊण तास संभोग करता यायला हवा. ही एक फार मोठी एक डोक्यामध्ये एक भावना बसलेली आहे. तर इथे तरुणांना किंवा बाय एकूणच पुरुषांना सांगावं असं वाटतं, तर असं वीस मिनटं, अर्धा तास, दोन दीड ता पाऊण तास वगैरे असा काही संभोग चालत नाही. तज्ज्ञांच्या मते संभोग क्रिया ही जास्तीत जास्त दोन ते तीन मिनटं चालते. त्याच्यापूर्वीचा काळ ज्याला फोरप्ले असं म्हणतात किंवा प्रणयक्रीडा असं म्हणतात, त्याच्यामध्ये बराच वेळ जाऊ शकतो, पण प्रत्यक्ष संभोग हा दोन किंवा तीन मिनिटापेक्षा जास्ती वेळ चालत नाही. त्यामुळे अशा तऱ्हेने आपल्याला अर्धा तास, पाऊण तास करता करायला या करता यायला हवा हा एक निश्चितपणे गैरसमज आहे. ह्या ज्या पोर्नोग्राफीच्या फिल्म्स बनवल्या जातात त्या सगळ्या एडिट करून बनवल्या जातात आणि त्यात जे दाख पुरुष असतात सहभागी होणारे ते स्टिरॉइड्ससारखी औषधं किंवा इंजेक्शन्स घेतात, ज्याच्यामुळे त्यांच्या लिंगामध्ये बराच काळ ताठरता राहते. त्यामुळे ते असं दाखवता येऊ शकतं, प्रत्यक्षात जीवनामध्ये असं शक्य नाही आहे. त्यामुळे हा सुद्धा लोकांनी आपापल्या आपल्या मनात जो समज आहे तो काढून टाकावा. दुसऱ्या एका समजाकडे माझा मला आपलं लक्ष वेधायचं आहे, तो म्हणजे स्त्रिया आणि पोर्नोग्राफी. म्हणजे सहसा म्हणजे स्त्रियांमध्ये पोर्नोग्राफी बघण्याचं प्रमाण तसं तुलनेने खूप कमी आहे. म्हणजे अभ्यासकांच्या मतानुसार अगदी पाच दहा टक्के स्त्रिया हे बघत असाव्यात. जनरली हे आकर्षण पुरुषांमध्ये जास्ती असतं, फार थोड्या स्त्रिया हे बघत असाव्यात.
पण त्याच्यामध्ये दोन बाबतीमध्ये जर गैरसमज स्त्रियांच्या मनामध्ये निर्माण झाले तर ते त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना प्रॉब्लेमॅटिक ठरू शकतात. ते म्हणजे जसं आत्ता मी आधीच्या मुद्द्यात म्हटलं त्याप्रमाणे पुरुषाचं लिंग लांब आणि ता मोठं असायला हवं, हा जर एक समज स्त्रीच्या मनामध्ये निर्माण झाला किंवा पक्का झाला तर तिला संभोगामध्ये मिळणारा आनंद करायचा त्यामध्ये तेवढ्या प्रमाणात मिळणार नाही. आणि तसंच दुसरा जो गैरसमज आहे की पुरुषाला अर्धा तास पाऊण तास संभोग करता यायला हवा, हे सुद्धा एखाद्या स्त्रीच्या मनामध्ये जर पक्कं बसलं तर तिला त्या संभोगातनं आनंद फार काय मिळणार नाही. तिच्या पदरी नैराश्य येण्याची शक्यता किंवा तिचा भ्रमनिरास होण्याची शक्यताच जास्ती आहे. हे सुद्धा या ठिकाणी आपण समजावून घेतलं पाहिजे. पोर्नोग्राफीच्या एकूण विषयाच्या निमित्ताने मी विद्यार्थ्यांशी जेव्हा संवाद साधतो तेव्हा त्यांना आणखी एक सांगावं असं वाटतं की तरुण वयामध्ये ज्याला म्हणजे वेगवेगळी क्लिनिक्स चालवणारी मंडळी ज्याला स्वप्नदोष असं म्हणतात, तो वास्तविक स्वप्नदोष नाही आहे की ज्याच्यामध्ये झोपेमध्येच माणसाला वीर्यस्खलन होतं, एखादं रोमॅन्टिक स्वप्न पडतं आणि झोपेमध्येच वीर्यस्खलन होतं, याच्यामध्ये काहीही गैर नाही आहे. हे अतिशय नैसर्गिक अशी बाब आहे, याच्यामध्ये घाबरण्यासारखं किंवा काळजी करण्यासारखं काही नाही आहे. त्याच्यानंतर शीघ्रपतन हा सुद्धा एक मुद्दा आहे. म्हणजे आपल्याला ही जी क्लिनिक्सच्या जाहिराती मिळतात ज्याचा आपल्याला एक्झिबिट याच्यामध्ये बघायला मिळेल, तर त्याच्यामध्ये हे मुद्दे दिलेले असतात की शीघ्रपतन म्हणजे तुमचं जर लवकर वीर्यस्खलन होत असेल तर तो या तुम्ही अमुक प्रकारची औषधं घ्या, अमुक स्टिरॉइड्स घ्या, अमुक टॉनिक घ्या, कॅप्सूल्स घ्या, अशी जाहिरात अनेक कंपनी कंपन्यांकडनं केलेली आपल्याला बघायला मिळतात. तसं काही करण्याची गरज नाही. नॉर्मल सेक्स मगाशी म्हटल्याप्रमाणे दोन ते तीन मिनटंच चालतो, त्यामुळे एवढा जर प्र आपल्या करता येत असेल तर त्याला शीघ्रपतन असं म्हणता येत नाही. त्यामुळे ह्याच्यापेक्षा जास्ती संभोगाची अपेक्षा ठेवणं हे चुकीचं आहे आणि अशा अपेक्षेपायी काहीतरी औषधं घेणं, स्टिरॉइड्स घेणं हे निश्चितपणे आरोग्याला घातक ठरू शकतं. आणि आता राहिला मुद्दा हस्तमैथुनाचा, ज्याचा उल्लेख मगाशी अनेकदा झालेला आहे की जनरली आपण हस्तमैथून या प्रकाराबद्दल बोलताना पुरुषांनी केलेलं हस्तमैथून याच्याबद्दलच बोललं जातं, परंतु स्त्रियासुद्धा हस्तमैथून करतात, याच्यामध्ये काहीही गैर नाही आहे. पण स्त्रियांच्या हस्तमैथुनाबद्दल फारसं बोललं जात नाही. स्त्रियांनासुद्धा या भावना उद्दीपित होतात आणि त्यांनाही कुठेतरी कामपूर्ती हवी असते, तेव्हा जो शि योनीचा जो क्लायटोरिस ज्याला भाग म्हणतात किंवा शिश्निका ज्याला मराठीमध्ये म्हणतात, त्याचं उद्दीपन केल्यानंतर शिया स्त्रियांना त्याच्यातून सॅटिस्फॅक्शन मिळतं. आणि हे असं करण्यामध्ये काही गैर नाही आहे, त्याच्यामध्ये काही कुठली पापाची भावना असण्याचं काही कारण नाही आहे. त्यामुळे स्त्रियासुद्धा मनामध्ये कुठली अपराधीपणाची भावना न ठेवता स हस्तमैथून करू शकतात आणि तो आनंद घेऊ शकतात, इथे असं मला सांगावं असं वाटतं.